श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात आपला जन्म हा पुन्हा पुन्हा नाही, नातीही पुन्हा पुन्हा नाही येत. म्हणून जर कोणी तोडणारे असतील ना तर तुम्ही जोडणारे व्हा, जर कोणी रुसणारं असेल ना तर तुम्ही त्याला मनवणारे व्हा, पण जशास तसे होऊ नकात. ओके, तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. मस्त अशी स्वामीवर श्रद्धा ठेवायची. जी आपल्याशी वाईट वागतात ना आपण त्यांच्याशी चांगलंच वागण्याचा प्रयत्न करायचं. पण असंही स्वामी म्हणतात, पण सहनशीलता संपली ना मग तेव्हा त्याचा अंत पण करायला घाबरायचं नसतं. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मस्त अशी मॉर्निंग झाली हे तुम्हाला लक्षात आलेलंच असेल. आणि ते कशामुळे माहिती आहे का, मी मस्त असा इकडे राजचा टिफिन जो रेडी करून ठेवला आहे ना, मग त्याच्यानंतर तुम्हाला थोडीफार आयडिया येणारच आहे. तर तसंच आपल्या लाईफमध्ये कोण कधी काय करणार आहे ते त्याच्या हावभावावरूनच ओळखायचं असतं की आता पुढची व्यक्ती आपल्याशी कसं वागणार आहे आणि आपण त्यांच्याशी कसं वागायचं आहे. अगोदर त्याच्या शक्यतो चांगलंच वागण्याचा प्रयत्न करायचे आहे, पण पुढच्याचे हावभाव आणि पुढच्याचं मन जर बदलणारं आणि चलबिचल दिसत असेल तर मग आपली पण चलबिचलपणा आपण थोडंसं चेंज करायला पाहिजे, हो ना. तर असू द्या. तर मस्त अशी मॉर्निंग झाली आणि आपण स्वामींचं नाव घेऊन आपल्या मॉर्निंगला सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे मॉर्निंग छान होणार आणि सुरुवातपासून शेवटसुद्धा छान होणार जर स्वामीचं मनापासून नाव घेतलं तर. तर माझा इकडे टिफिन रेडी झाला. तर मस्त अशी मी आज रातच्या टिफिनसाठी कशाची भाजी केली हे तुम्हाला माहिती आहे. तर इकडे करडीची भाजी मी केलेली आहे आणि याची रेसिपी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर टाकलेलीच आहे. तर राजला आज मला म्हणायचं होतं की मम्मा ग्रीन ग्रीन भाजी दे, म्हणजे ज्याला जेव्हा पालक भाज्या पाहिजे असतात ना माझ्या बाळाला, तेव्हा त्याचं एकच असतं, मम्मा मला उद्या मॉर्निंगला ग्रीन भाजी दे, ग्रीन भाजी दे. तर आता काही रेसिपी ब्लॉग मी पूर्ण काही डिटेलमध्ये घेतलेला नाही आहे, कारण तेच तेच रेसिपी मला सतत दाखवायला नको वाटते. जर कमेंट येत असतील तर पुन्हा पुन्हा मी ते रेसिपी घेऊन येते आणि मलाही खूप आवडलेली असेल तर, नाहीतर पुन्हा पुन्हा तेच तेच रेसिपी शूट करायची, एडिट करायचं, टाकायचं हे मला नको वाटतं. प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन काहीतरी दाखवावं मला वाटतं. तर आता रेग्युलर व्हिडिओजमध्ये डेली ब्लॉग तर आपले असतातच, पण तुम्हाला ना मुलांना टिफिनसाठी देण्यात येणारे खूप साधे साध्या भाज्या मी तुम्हाला सांगणार आहे, ते राजसाठी सुद्धा मी करणार आहे. पोळू दे, काय होईल, पोळू दे मम्माला.
कशी भाजी बनली दाखवू?
कशाची भाजी आहे?
हे
कलदीची.
कंदीची. कंदीची.
कठी नाही, करडी.
करडी.
तुला खायची होती ना ही भाजी?
मम्मी आज एक ती केटली आहे.
तुला खायची होती ना ही भाजी?
हा.
काल पण बोलला होतास ना कर म्हणून डब्याला. आवडते तुला पालेभाज्या?
हो.
मॅम काय बोलतात तुझ्या?
मॅडम.
पालेभाज्या घेऊन यायच्या, सर्व भाज्या खायच्या.
हा. हा. गाजर ककडी खायचं तुझ्यासारखं.
ते कोणी सांगितलं तुला?
की मम्मा सांगते गाजर ककडी खायचं.
गाजर ककडी खायला सांगते मम्मा. तुला आवडते ना?
हो. मामा दो, मामा दो नारळ द्या माझ्या मम्माला एक, माझ्या मला.
ओके, तर राज गेला होता शॉपिंगसाठी. कुठल्या शॉपिंगसाठी हे तुम्ही त्याला बघतच आहेत. मस्त अशी महाराष्ट्रीयन लुकची ड्रेसिंग करून गेलाय, मस्त कुर्ता घालून. आणि तिथे त्यांना सांगत आहे, वरती पण टोपी जर व्हाईट कलरची घातली असती ना मस्त दिसलं असतं माझं बाळ आणखीन. तर आज गेला राज इकडे हेल्थसाठी आमच्या थोडीशी तब्येतीची, त्याला पण काळजी आहे मम्माच्या आणि मला पण आहे माझ्या बाळाची. तर बोलला मम्मा आज नारळ पाणी वगैरे आपण आणूयात, कारण खूप दिवस झालं फ्रूट वगैरे पण आणून झालेलं होतं. तर आज इकडे गेला माझा बाळ नारळ पाणी घ्यायला. तर मस्त असं दोघांसाठी पण इथे नारळ पाणी घेतलेलं आणि त्यांनीच ते चॉईस करून वगैरे घेतलेलं. आणि मग काय इकडे नारळ पाणी घेतल्यानंतर फ्रूट वगैरे पण घेतलेले होते, ते फ्रूट वगैरे घेतलो आणि आम्ही आलो पुन्हा घरी.
म्हणजे गेला असं चाललं होतं. मी कसं बोललो तो बाहेर कुठं गेलं होतं? मी पाहिलं
बघा की ओ, ह्या थोडं तरी बाळांना त्यांची आईची कीव येते का, म्हणजेच मॉमची कीव येते का? नाही येत ना, थोडं पण कीव दया येत नाही आहे. आपली मम्मा लवकर उठते, आपल्यासाठी इतकं टिफिन वगैरे करते, मम्मा घरातले कामं वगैरे करते, म्हणून थोडीसुद्धा दया करत नाहीत. तर माझा राज पण तसंच आहे बरं का, जितकं पण मी पसारा वगैरे आवरून ठेवते ना तितकं त्याचा विस्कटा असतोच. काय खातो बाळ? नुकती.
लुकती.
राजला खूप आवडते, मी ही लहानपणी खूप आवडायची, आवडीनं खायची चिवडा, आणि हे माझं खूप फेवरेट होतं. तुमचंही असेल तर तुम्ही नक्की सांगा. तर कसं झाले माहिती आहे का, मी कितीही पसारा वगैरे व्यवस्थित आवरून ठेवलं ना, राज नेहमी पसारा वगैरे काढत असतो. आणि मध्ये मी कधी व्हिडिओज वगैरे घ्यायला स्टार्ट करत असते ना तर बघल तिथे पसारा झालेला असतो. मग कधी कधी ना माझी इच्छाच होत नाही व्हिडिओज वगैरे घ्यायची, कारण मी खूप सारं घर वगैरे व्यवस्थित आवरून ठेवलं तरी राज ना प्रत्येक वेळेस खूप सारा पसारा काढतो. आता राजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला ना, मी इकडे किचनमध्ये होती ना तेव्हा राज सगळा पसारा वगैरे काढून ना खेळत बसलेला होता. मग मी चेअरवरती हळूच गपचूप असा व्हिडिओज ठेवून म्हणजेच मोबाईल ठेवून ना मी तो व्हिडिओ घेतलेला होता. तर कसा खेळत होता तुम्ही त्याला पाहिलेलंच आहे.
ते लहान मुलं नेहमी एकटे खेळायला लागले ना, स्वतःच्या मनामनालाच बोलत असतात एकट्यामध्ये आणि खेळत असतात. पण खूप छान असं वाटतं त्यांना बघून आपल्याला. कुठली तरी वस्तू ते हातामध्ये घेऊन स्वतःच बडबड करत असतात आणि आपणही लहानपणी ते करतच होतो. ते पाहिलं ना मला माझ्या लहानपणीचीच आठवण येते. तर ना आज मला मस्त असं इकडं जेवण करायचं होतं आणि त्या जेवण करण्याचं कारण काय आहे हे तुम्हाला समजेल एकच सेकंद. तर त्याचं कारण होतं हे मस्त असं मी तिखट इकडे लोणचं आणलेलं. ते तिखट एकदम आपण मिरचीचा ठेचा वगैरे म्हणतो ना त्या टाईपमध्ये होतं ते. आणि हे आणलेलं होतं मी डीमार्टमधून, कारण मला तिखट झणझण वगैरे पदार्थ खूप आवडतात. तर माझं बोलणं पण नेमकं तसंच आहे बरं का. खरं सांगायचं म्हणजे जे काही खरं आहे आणि क्लिअर आहे ना ते तोंडावर मी एकदम बोलून दाखवत असते. मला ते गोड बोलणं वगैरे किंवा पाठीमागं कोणाची निंदा करणं वगैरे बिलकुल नाही जमत. जे काय वाटतं ना मी एकदम तोंडावर बोलायची हिंमत ठेवत असते कोणाच्या पण. पण काही जणांचं तसं नसतं, काही जणांना ह्याचं त्याला त्याचं ह्याला गोड गोड बोलून गोड बोलून ना ते नाते जपत असतात. पण खरं सांगायचं म्हणजे ते कधीही बोललं ना, मागचं पुढं बोललेलं कधीही गोष्ट कोणालाही कळतच असते. त्यापेक्षा कोणीही तसं, त्यापेक्षा कोणी कोणाचं काही बोलू नये. दिसावं मिरचीसारखं आणि असावं मिरचीसारखंच.